एकनाथ महाराजांचा अभंग. शिवभोळा चक्रवती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती. शिव भोळा चक्रवती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती. वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम. धर्म अथवा काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. शिव भोळा चक्रवती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती. वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम. धर्म अर्थ काम मोक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष. एका जनार्दनी शिव, निवारी कळी काळाचा भीव, निवारी कळी काळाचा भीव, निवारी कळी काळाचा भीव. शिव भोळा चक्रवती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती, त्याचे पाये माझ्या चित्ती. वाचे वदता शिवनाम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम, तया न बाधे क्रोध काम. पंढरीनाथ भगवान की जय.